अतिवृष्टीग्रस्तांसाठी Hambarda morcha आज निघतोय. हेक्टरी 50,000 रुपये मदतीसह सरसकट कर्जमाफीची मागणी उद्धव ठाकरेंनी लावून धरली आहे. आपण बघतोय दृश्यांमध्ये Sambhajinagar विमानतळावर Uddhav thackeray, Aaditya thackeray, Sanjay raut यांच्यासह सगळे प्रमुख शिवसेनेचे नेते हजर झालेत, दाखल झालेले आहेत आणि आता त्यानंतर मोर्चास्थळी ते रवाना होत आहेत. Ambadas danveंनाही आपण दृश्यांमध्ये पाहतोय. उद्धव ठाकरेंचा थोड्याच वेळात हा मोर्चा निघणार आहे. अतिवृष्टीग्रस्तांसाठी हंबरडा मोर्चाचं आयोजन ठाकरेंच्या शिवसेनेतर्फे करण्यात आलंय. Uddhav thackeray Sambhajinagar आत विमानतळावर दाखल झालेत, त्यानंतर आता त्यांचा ताफा मोर्चाच्या ठिकाणी रवाना होतोय. आपण हे दृश्य बघतोय. उद्धव ठाकरेंसोबत आदित्य ठाकरे देखील आहेत. उद्धव ठाकरे साधारण 2 किलोमीटर अंतर पायी चालत जाणार असल्याची माहिती Ambadas danveंनी दिलेली आहे. आदित्य ठाकरे देखील या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. त्यासोबतच Sanjay raut देखील सहभागी होणार आहेत. मिलिंद नार्वेकरही आपण बघतोय दृश्यांमध्ये आहेत. उद्धव ठाकरेंनी अतिवृष्टीग्रस्तांसाठी या हंबरडा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. सरसकट कर्जमाफीची मागणी ते लावून धरतायत. या मोर्चाच्या माध्यमातून मी सरकारचा समाचार घेणार असल्याचं कालच उद्धव ठाकरेंनी सांगितलेलं होतं. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी Krishna kende आपल्या सोबत आहेत. कृष्णा, उद्धव ठाकरे दाखल होत आहेत, दाखल झालेले आहेत, मोर्चास्थळी ते आता रवाना होत आहेत. किती वेळामध्ये मोर्चाला सुरुवात होईल?
अगदी काही वेळापूर्वी ते छत्रपती Sambhajinagar च्या विमानतळावर पोहोचलेले आहेत आणि ते हॉटेल रामा या ठिकाणी पोहोचतील आणि त्यानंतर ते मोर्चास्थळी जातील. उद्धव ठाकरे यांच्यासोबत आदित्य ठाकरे, त्याचबरोबर Sanjay raut हे देखील आहेत आणि हे तीनही नेते मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत आणि थोड्या वेळात ते क्रांती चौकात पोहोचतील आणि त्यानंतर क्रांती चौकातून गुलमंडीपर्यंत हा Hambarda morcha या ठिकाणी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीने काढण्यात येणार आहे आणि त्यासाठी मराठवाड्यातून नेते आणि कार्यकर्ते आणि शेतकरी सहभागी होतील असा त्यांचा दावा आहे.
कृष्ण, धन्यवाद. या सगळ्या मोर्चाकडे आपले लक्ष असणारच आहे, मात्र सध्या धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.